दोन, तीन, चार, पाच. Leg change. एक, दोन, तीन, चार, पाच. Both leg. एक, दोन, तीन, चार, पाच. आता दुसरा पाय. ओके, दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच.
चेंज.
एक, दोन, तीन, चार, पाच. Both leg. एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, आता पाठीमागचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. चेंज. एक, दोन, तीन, चार, पाच. Both leg. एक, दोन, तीन, चार, पाच. थांबा थांबा, तयार थांबा. व्हिडिओ मी घेतो, तुम्ही करत राहा.
चला.
हो, सूर्यनमस्काराची एक व्हिडिओ.